नमस्कार मंडळी, पावसाळ्यामध्ये आपल्याला पाणीपुरी खायची आहे. चला घरच्या घरी बनवूयात मग कुठलाही मसाला न वापरता. पुदिना घेतला आहे, तेवढीच कोथिंबीर घेतली आहे, ती व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. थोडे जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार मी हिरवी मिरची, लसूणच्या एक दोन कळ्या, साखर, भाजलेली जिरेपूड, काळं मीठ, चाट मसाला आणि दोन लिंबूंचा रस पिळून घ्यायचा आहे. मी बियांनाही जायला पाहिजे म्हणून चाळणीवर लिंबूचा रस पिळून घेतलेला आहे. आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमधनं अशी छान पेस्ट, बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये ही पेस्ट काढून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला जितपत पाणी मिक्स होईल या मसाल्यांमध्ये तेवढं घालून घ्यायचं आहे. हळूहळू पाणी घाला आणि टेस्ट करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. इतकं छान आणि चटपटीत हे पाणी तयार होतं. बघा हे पाणी रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर आता गोड पाण्यासाठी खजूर भिजत घातले होते आठ दहा, त्या खजूरच्या बिया काढून घ्यायच्या आहे आणि हे मिक्सरला व्यवस्थित आपल्याला तेच भिजलं भिजत घातलेलं जे पाणी आहे तेच पाणी घालून छान त्याची स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी काय केलं आहे, काम थोडंसं सोपी केलं आहे, जी की इमली चटणी मिळते आपल्याला मार्केटला, पाऊच मिळतात त्याचे, तेच यूज केले आहे. तर ही इमली चटणी आहे एक वाटी, ही इमली चटणी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गोड करण्यासाठी काहीच घालायची आवश्यकता नाही आहे. काळं मीठ घातलं आहे आणि थोडासा चाट मसाला घातलेला आहे. बघू शकता ही चटणी आपली मस्त रंगासहित तयार झालेली आहे. यामध्ये जेवढं पाणी ॲड होईल तेवढं पाणी ॲड करून घ्यायचं आहे. ही आपली गोड चट गोड पाणी रेडी आहे. त्याच्यानंतर मी काय केलं होतं की ज्या रेडी पु पुऱ्या मिळतात मार्केटला, फक्त त्याला आपल्याला तळून घ्यायच्या असतात, त्या आणलेल्या आहेत. चार बटाटे बॉईल करून घेतलेले आहे, त्यामध्ये थोडासा चाट मसाला आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला याला स्मॅश करून घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये व्यवस्थित स्मॅश करता येत नव्हतं, स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा स्मॅश करता येत नव्हतं, तर मग मी काय केलं की एका प्लेटमध्ये हे बटाटे काढून घेतले आणि मग स्मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित स्मॅश करून घेतले. हे मिश्रणसुद्धा बाजूला एका वाट्यामध्ये काढून ठेवून दिलेलं आहे. चणे आहे ते भिजत घातले होते, ते सुद्धा मीठ घालून कुकरला लावून शिजवून घेतलेले आहे. बघा या ज्या पुऱ्या आहेत त्या मी आणलेल्या आहे. या आपल्याला छान तेल छान तापवून घ्यायचं आहे कडक आणि मीडियम आचेवर याला तळून घ्यायचं आहे. जसं तुम्ही त्याला परतत राहाल ते त्या पुऱ्या व्यवस्थित फुलून येतात. बघू शकता या प्रकारे या प्रकारे सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहे.
आता सांगते की गोड पाणी तयार करताना तुम्हाला चिं घरीच करायचं असेल तर चिंचेला भिजत घालायचं आणि त्याचा गर काढून त्यामध्ये आवश्यकतेनुसार गूळ घालून ते पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं. छान सात आठ उकळ्या काढून घ्यायच्या आणि त्यामध्ये खजूरची पेस्ट मिक्स करून चाट मसाला आणि काळं मीठ घालून हे पाणीसुद्धा तुम्ही रेडी करू शकता. कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. या प्रकारे सर्वच साहित्य आपलं रेडी आहे. एका प्लेटमध्ये व्यवस्थित सगळं सर्व केलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.